सविस्तरपणे पाहणार आहोत. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी आज अहमदनगरच्या श्रीरामपूरमध्ये शेतकरी मेळावा आयोजित केलेला होता, ज्यात त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी बोलताना त्यांनी अयोध्येत राम मंदिर होणारच याचा पुनरुच्चार केला. आम्ही राम मंदिरासाठी वचनबद्ध आहोत असं ते म्हणाले. ज्यांच्यामुळे दिल्लीवारी घडते त्या शेतकऱ्यांच्या घरी जा असा संदेश त्यांनी यावेळी आपल्या खासदारांना दिला. शेतकऱ्यांच्या पाठीशी शिवसेना उभी आहे, आम्ही तुमची साथ कधीही सोडणार नाही असा विश्वास त्यांनी शेतकऱ्यांना दिला. श्रीरामपूरमध्ये शिवसेनेतर्फे मदत केंद्र सुरू करण्यात आलंय आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांना आज बियाणांचं वाटपही झालंय. शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे मिळवून देणार असं आश्वासन सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांना दिलं आहे.
गेल्या रविवारी मी अयोध्येमध्ये होतो, कारण या दोन्ही गोष्टी मी बघतोय. एक तर आपल्या या देशामध्ये हिंदुत्व पुन्हा एकदा बदनाम व्हायला लागलेलं आहे, त्याच्यामुळे मी पर जे कोणी आहेत टीकाकर्त्यांची पर्वा करत नाही. अयोध्येमध्ये राम मंदिर होणार म्हणजे होणारच, ते आपण करणार म्हणजे करणारच. पण एका बाजूला रामाचं मंदिर बांधतोय म्हणणार, दुसऱ्या बाजूला आपल्या हातामध्ये आम्ही शिवरायाचे मावळे म्हणून भगवा झेंडा हातात घेऊन फिरणार. सगळ्यांना वाटतं मी सरकार विरुद्ध बोलतोय. मी सरकार विरुद्ध नाही बोलत. आता तर झालंय आमचं, जुळलंय, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचं जुळले जुळले ना रे. हा, तुम्ही सगळ्यांनी युतीला मत दिली ना. मी उगाच काहीतरी कोणाला तरी धोपटायला काही वेळ मला जात नाही आणि कोणतरी मिळा मला मिळत नाही म्हणून नाही धोपटत बसत. जेव्हा मी युती केली तेव्हा ती युती करताना माझे जे काही मी मुद्दे मांडले त्याच्यात हाच एक मुद्दा होता की शेतकऱ्यांना कर्ज मुक्ती, माफी नाही, कर्ज मुक्ती ही झाली पाहिजे. आपल्या संस्कृतीमध्ये आपण जे म्हणतो की अन्नदाता सुखी भव, तो सुखी नाही झाला तर अन्नदाता म्हणजे नुसतं काय असं राबून घेणारा गुलाम नाहीये. तुम्ही गुलाम नाही आहात, तुम्ही अन्नदाते आहात, जगाचे अन्नदाते आहात. बळी राजा म्हटल्यानंतर राजा आहात तुम्ही, आणि तुमचा नुसता बळी द्यायचा, पिळून घ्यायचं, हे हे पाप नाही माझ्याकडनं होणार. आणि म्हणून मी जो काय आता बाहेर पडलेलो आहे, संपूर्ण राज्यात फिरणार आहे.